हितासाठी अनेक वेळा बँकेची जेव्हा बैठक असती त्या बैठकीमध्ये तिथं त्यांनी सांगितलं बँकेला की, की तुम्ही अजिबात सिबिल सक्ती करू नका पण अध्यक्ष महोदय बँका ऐकत नाही महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या आणि कर्जामुळे होणारे शेतकऱ्यांचे शोषण हा वादाचा मुद्दा ठरत असताना सरकारकडून मनाई असताना देखील शेतकऱ्यांना सिव्हिल स्कोरच्या आधारे बँका कर्ज देत असल्याचा खुलासा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते रोहित पवार यांनी केला यावेळी ते नेमकं का काय म्हणाले ने पाहूया अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला जर शेती करायची असेल तर त्याला कर्ज घ्यावं लागतं अध्यक्ष महोदय पण कर्ज घेण्यासाठी जेव्हा हा शेतकरी नॅशनलाइज बँकडे जातो प्रायव्हेट बँककडे जातो तेव्हा सिव्हिल बघितलं जातं जसं या सेशनमध्ये या अधिवेशनमध्ये नाहीतर जेव्हा आम्ही हाऊसमध्ये असतो आम्ही एखादा विषय बोलण्याचा प्रयत्न करतो बोलतो बोलतो पण मंत्री ऐकतात नाही ऐकत कधी कधी ऐकत पण नाहीत जसं आमची परिस्थिती असती तशी दुर्दैवाने आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत शेतकऱ्याच्या हितासाठी अनेक वेळा बँकेची जेव्हा बैठक असती त्या बैठकीमध्ये तिथं त्यांनी सांगितलं बँकेला की तुम्ही अजिबात सिबिल सक्ती करू नका पण अध्यक्ष महोदय बँका ऐकत नाही मग बँका जेव्हा ऐकत नाही तेव्हा पर्याय फक्त काय राहतो कॉपरेटिव्ह बँक पण कॉपरेटिव्ह बँक देऊन देऊन किती देणार मग दुसरा पर्याय कुठला राहतो तो प्रायव्हेट लोकांकडे जायचं पाच टक्के महिन्याला पैसे उचरायचे आली आणि त्याच्यावर कुठेतरी शेती करायची अध्यक्ष महोदय हे कसं पड परवडणार त्यामुळे या सरकारला मी विनंती करतो कि सिबिल चब सांगा सिबिल की सिबिलच्या बाबतीत योग्य असा निर्णय घ्यावा आणि बँकेला सांगावं काही झालं तरी आमच्या शेतकऱ्याचं सिबिल त्या ठिकाणी तुम्ही बघणार नाही रोहित पवारांच्या या मागणीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करू नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा नवा का